नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलने जी आता 19 जुलैला BCA, BBA, BMS आणि BBM ह्या कोर्सेससाठी सेकंड टाइम CET conduct केली होती, त्या CETचा Response Sheet आता जनरेट झालेला आहे. आता Response Sheet म्हणजे थोडक्यात काय, आपण जे आन्सर ड्युरिंग एक्झामिनेशन दिलं होतं आणि CET सेलला जे आन्सर बरोबर वाटतंय याचा PDF किंवा याचे शीट्स जे आहेत ते जनरेट होतील आपल्याच लॉग इनमध्ये. मित्रांनो, आता आपण काय करायचं इथून पुढे, तर आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो की समजा CET सेलला वाटतंय की ऑप्शन नंबर सी करेक्ट आहे आणि तुम्ही ऑप्शन नंबर बी दिलंय, पण तुम्हाला वाटतंय ऑप्शन बीच करेक्ट आहे, तर तुम्ही त्या क्वेश्चनसाठी ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर ऑब्जेक्शनची PDF चला आपण बघूया. या इथे आपण बघू शकता की साधारणतः 25 म्हणजे 25 तारखेला ही PDF आलेली आहे. तुम्हाला 3 दिवस इथे मिळत आहेत, 25, 26 आणि 27. 27 पर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन रेज करू शकता. एखादा प्रश्न तुम्हाला वाटतोय की नाही तुम्ही दिलेलं आन्सर बरोबर आहे, CET सेलचं आन्सर चुकीचं आहे, मित्रांनो आपण इथे ऑब्जेक्शन रेज करू शकता. तर ऑब्जेक्शनसाठी पर ऑब्जेक्शन आपल्याला 1000 रुपीज इथे पे करायचे आहेत. इथे वाचू शकता तुम्ही, if a candidate has objection against any question in the question paper for the above mentioned examination, the same shall be submitted through candidates login as per the schedule. आणि कॅन्डिडेटला या केसमध्ये 1000 रुपीज पे करायचे आहेत. Question per objection, non refundable, online through candidate log in only. आता grievances objection tracking facilities available in candidate log in. तर मी ऑलरेडी सांगितलंय, तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता, जो ID password वापरला होता तोच ID password वापरून आपण आपले रिस्पॉन्सेस चेक करू शकतात. हे रिस्पॉन्सेस फक्त 3 दिवस असतात. हे 3 दिवस गेल्यानंतर मित्रांनो आपला Response Sheet आपल्याला मिळणार नाही. रिझल्ट डायरेक्ट रिझल्ट म्हणजे फायनल मेरिट जेव्हा येईल तेव्हाच तुम्हाला तुमचा रिझल्ट कळणार आहे. आता निदान तुम्हाला हे तरी कळेल की आउट ऑफ 100 किती क्वेश्चन्स तुमचे बरोबर होते. तर मित्रांनो, समजा जर आपल्याला वाटलं की 1000 रुपीज पे करून आपल्याला एखादा क्वेश्चन समजा ऑब्जेक्शनमध्ये रेस करायचा असेल, तर मित्रांनो एक लक्षात ठेवा की जो प्रश्न ज्या प्रश्नासाठी आपण 1000 रुपीज पे करणार आहात, सेम प्रश्न समजा एखाद्या विद्यार्थ्याने रेस केला तर त्याचा फायदा हा सगळ्यांना मिळतो. म्हणजे एकाने ऑब्जेक्शन रेस करायचं आणि तो क्वेश्चन समजा व्हॅलिड असेल, CET सेलने ॲग्री केलं की CET सेलचं चुकलंय, तर डेफिनेटली आपल्याला त्याचे मार्क्स मिळतात आणि सोबतच सगळ्यांना त्याचा फायदा होतो. तर सगळ्यांनीच याच्यात करण्याचा काही अर्थ नाही आहे. समजा तुमच्या एका पेपरमध्ये 4-5 प्रश्न चुकत असतील तर यदा कदाचित तुम्ही समजा तुम्हाला वाटलं की नाही 4-5 प्रश्नांनी माझा मेरिट स्कोर पर्सेंटाईल जो आहे तो वाढू शकतो, त्या केसमध्ये करा. पण अगदी एखादा प्रश्न असेल मित्रांनो, मला त्याची गरज वाटत नाही की 1000 रुपीज पे करून तुम्ही ऑब्जेक्शन रेस केलं पाहिजे. फायनली इथून पुढची प्रोसिजर काय असेल, आता ऑब्जेक्शन रेस पिरियड हा संपेल. ऑब्जेक्शन एकदा झाले मित्रांनो की मग फायनली डिस्प्ले केलं जाईल की किती ऑब्जेक्शन CET सेलने ॲक्सेप्ट केले, किती रिजेक्ट केले अँड ऑल, हे सगळं तुमच्या समोर येईल. एकदा ही प्रोसिजर झाली की त्यानंतर जे काही 2-3 स्लॉट तुमच्या 19 जुलैच्या एक्झामिनेशनचे झाले होते, त्या सगळ्यांच्या रिझल्टचं नॉर्मलायझेशन केलं जातं मित्रांनो आणि त्यानंतर तुमचं पर्सेंटाईल हे फायनली डिक्लेअर होणार आहे. तर कॅप राऊंडला आणि बाकी गोष्टींना अद्याप वेळ आहे. कृपया करून, जसं मी आधीही सांगितलंय, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या नादात पडू नका. CET sale through तुम्ही ॲडमिशन चांगल्या ठिकाणी घेऊ शकता आणि डेफिनेटली याच्यासाठी तुम्हाला थोडं पेशन्सली वाट बघण्याची गरज आहे. आणि मिड सप्टेंबरपर्यंत साधारणतः कॉलेजेसही स्टार्ट होतील, कॅप राऊंड्स वगैरे संपलेले असतील. तर साधारणतः तुम्हाला पेशन्सली आत्ता वाट बघायची गरज आहे. तरी काही तुम्हाला डाऊट्स असतील, शंका असतील मित्रांनो, तर मी खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळेल, इमिडिएटली संपर्क करू शकता. आम्ही डेफिनेटली तुमची मदत करायचा प्रयत्न करू. Thank you very much.